काय चाललंय महाराष्ट्राच्या राजकारणात? सत्ताधारी पक्षाला इतकं मोठं बहुमत मिळूनही लोकशाहीतल्या एका अत्यंत महत्त्वाच्या पदावर नियुक्ती का होत नाहीये? दोन्ही सभागृहांमध्ये विरोधी पक्षनेता नसणं हा केवळ राजकीय संख्याबळाचा खेळ आहे की लोकशाही मूल्यांची पायमल्ली? गेल्या वर्षभरात विरोधी पक्षाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप का होतोय? महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या याच प्रश्नांनी खळबळ माजवली आहे. महायुती सरकारने नुकतंच एक वर्ष पूर्ण केलं, पण या काळात त्यांनी केलेल्या एका कामगिरीची संसदीय संकेत डावलण्याची आता जोरदार चर्चा सुरू झाली आहे. लोकशाहीत अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या विरोधी पक्षाच्या भूमिकेला आणि त्यांच्या नेत्याला स्थान न देण्याची कामगिरी सरकार करत असल्याचा आरोप होतोय. गेल्या वर्षभरात अनेक अधिवेशनं झाली, पण विधानसभा आणि विधान परिषदेत अजूनही विरोधी पक्षनेत्याची नियुक्ती झालेली नाहीये. विरोधी पक्षनेता नियुक्त करण्याबाबतचे नेमके नियम आणि संकेत काय आहेत? संसद आणि राज्याच्या इतिहासात विरोधी पक्षाकडे संख्या नसताना काय घडलं होतं आणि महाराष्ट्रातल्या सध्याच्या स्थितीत पुढे काय होऊ शकतं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी समीक्षा देशमुख, आपण पाहत आहात TOD Marathi. महाराष्ट्राच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होण्याआधीच विधानसभा आणि विधान परिषदेतील विरोधी पक्षनेतेपदाचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. राज्याच्या दोन्ही सभागृहांमध्ये विरोधी पक्षनेता नसणं ही लोकशाहीसाठी अत्यंत अशोभनीय बाब आहे. कारण भारतीय लोकशाही व्यवस्थेत विरोधी पक्षनेतेपद हे केवळ एक राजकीय पद नाही, तर सत्तेवर नियंत्रण ठेवणारा आणि सरकारला जबाबदार धरणारा एक महत्त्वाचा संवैधानिक घटक आहे. त्यामुळे ही दोन्ही पदं एकाच वेळी रिक्त असणं ही अत्यंत गंभीर स्थिती मानली जाते. महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात पहिल्यांदाच अशी अभूतपूर्व परिस्थिती निर्माण झाली आहे. आठ डिसेंबरपासून सुरू होणाऱ्या विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनासाठी प्रशासकीय कामकाज नागपूरला हलवण्यात आले, तरी दोन्ही सभागृहांना अधिकृत विरोधी पक्षनेता मिळालेला नाही. लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष हा सत्तेवर अंकुश ठेवण्यासाठी आणि जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. मात्र दोन्ही संवैधानिक पदे रिक्त राहिल्यामुळे सध्याच्या महायुती सरकारवर टीका होतीये. राज्याच्या विधिमंडळात विरोधी पक्षनेता नियुक्त करण्यासाठी सभागृहातील एकूण सदस्य संख्येच्या किमान दहा टक्के जागा कोणत्याही एका विरोधी पक्षाकडे असणं आवश्यक आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेचा विचार केला तर या सभागृहात एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्य आहेत. या आकड्यानुसार विरोधी पक्षनेतेपदावर दावा करण्यासाठी किमान एकोणतीस आमदारांचं संख्याबळ असणं आवश्यक आहे.
नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीतील कोणत्याही घटक पक्षाकडे स्वतंत्रपणे हे संख्याबळ नाही. विधान परिषदेमध्येही हाच नियम लागू होतो आणि तिथेही कोणत्याही विरोधी पक्षाकडे आवश्यक दहा टक्के संख्याबळ नसल्यामुळे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून विरोधी पक्षनेतेपद रिक्त आहे. याच नियमामुळे आणि राजकीय गणितामुळे महाराष्ट्राच्या सहा दशकांच्या इतिहासात पहिल्यांदाच दोन्ही सभागृहांना एकाच वेळी अधिकृत विरोधी पक्षनेता न मिळण्याची ही पहिलीच वेळ आहे, ज्यामुळे विरोधी पक्षांच्या क्षमतावर मर्यादा आल्या आहेत. सत्ताधारी महायुती सरकारला विधानसभा निवडणुकीत पाशवी बहुमत मिळाल्यानंतर विरोधी महाविकास आघाडीचं पानिपत झालं. तेव्हापासून विरोधातल्या एकाही पक्षाला दहा टक्के जागा मिळाल्या नसल्याचं कारण सांगत सरकार विरोधी पक्षनेता नियुक्त करण्यास टाळाटाळ करत होते. आता तर या मुद्द्यावर सरकार सराईतपणे विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषदेच्या सभापतींकडे बोट दाखवत आहे आणि अध्यक्ष सभापतींनी त्यावर मौन बाळगलंय. याच पार्श्वभूमीवर हिवाळी अधिवेशनाच्या प्रथेनुसार सरकारने विरोधकांना चहा पाण्याचं आमंत्रण दिलं होतं. मात्र विरोधी पक्षांनी या आमंत्रणावर बहिष्कार टाकून सरकार विरोधात आपली तीव्र नाराजी व्यक्त केली. संयुक्त पत्रकार परिषदेत बोलताना काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी महायुती सरकारवर जोरदार टीका केली आहे. ते म्हणाले, दोन्ही सभागृहांची विरोधी पक्षनेते पदे संविधानिक पदे आहेत. दोन्ही संविधानिक पदे रिक्त ठेवून संविधानावर अविश्वास दाखवणाऱ्या सत्ताधाऱ्यांच्या चहा पाण्याला जाण्याचं आम्ही टाळलंय. नागपूर करारानुसार विदर्भातील अधिवेशन किमान सहा आठवड्यांचं असावं अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. मात्र यंदाच्या हिवाळी अधिवेशनाचा कालावधी निवडणुकीचे कारण देत केवळ सात दिवसांवर आणला गेलाय. अधिवेशनाचा कालावधी कमी केल्याने विदर्भाला अधिवेशनातून काय मिळणार हा प्रश्न उपस्थित होतोय. काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी यावर टीका करताना सांगितलं की राज्याच्या तिजोरीत खडखडाट आहे आणि दुसरीकडे आचारसंहितेचं कारण दाखवून सरकार या अधिवेशनात कोणतीही मोठी घोषणा करू शकत नाहीये. दोन्ही सभागृहांमध्ये विरोधी पक्षनेता नसणे ही केवळ संख्याबळाची कमतरता नाही, तर लोकशाही प्रक्रियेतील एक गंभीर उणीव आहे. यामुळे जनतेच्या प्रश्नावर थेट जाब विचारण्यासाठी प्रभावी संधी विरोधकांना मिळत नाही. परिणामी प्रशासकीय कामकाजावर आवश्यक असलेला अंकुश काही प्रमाणात कमकुवत करण्याची भीती व्यक्त होतीये. तसेच विरोधी पक्षाची संख्या कमी असल्याने आणि विरोधी पक्षनेतेपद नसल्याने सरकार मनमानी कारभार करेल ही शक्यता देखील नाकारता येत नाही. महाराष्ट्राच्या विधिमंडळातील विरोधी पक्षनेत्याच्या नियुक्तीचा मुद्दा केवळ राजकीय वाद नाही, तर लोकशाहीच्या निरोगी भविष्याशी जोडलेला आहे. सत्तेवर प्रभावी अंकुश ठेवण्यासाठी आणि जनतेच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी विरोधी पक्षनेतेपद भरणे किती आवश्यक आहे हेच या परिस्थितीने पुन्हा एकदा अधोरेखित केलंय.
अशा स्थितीत महाराष्ट्राचं विधिमंडळ आणखी चार वर्ष विरोधी पक्षनेत्याशिवाय राहणार का, या प्रश्नाचं उत्तर अध्यक्ष आणि सभापती कधी देतात याकडे आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागून आहे. या सगळ्या प्रकरणावर तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण राजकीय व्हिडिओसाठी T O D मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.